नमस्कार, कांचन्स रेसिपीमध्ये आज आपण patwadi बनवतोय. तर त्यासाठी एक वाटण करून घेणार आहोत. 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा ओवा, 3-4 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतले. तर हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे, पाणी न घालता. आता इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलंय. चाळणीने चाळून घ्यायचे बेसन पीठ. चाळून घेतल्याने त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. यामध्ये आपण आधी 1 कप पाणी टाकणार आहोत आणि थोडं थोडं करून असं 1.5 कपापर्यंत पाणी टाकायचंय. एका चमच्याने किंवा विस्कने मिक्स करून घ्यायचंय. आता इथे मी राहिलेलं अर्धा कप पाणी पण टाकून घेतलंय आणि पुन्हा मिक्स करून घेतलंय. आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकलंय. परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे मी एक ताट घेतलंय, त्यामध्ये थोडंसं तेल घेऊन ते सगळं इकडून व्यवस्थित पसरून घ्यायचंय. यामध्ये आपण वड्या करणार आहोत. आता गॅसवर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलंय. त्यामध्ये आपण सुरुवातीला केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घ्यायचंय, थोडंसं परतून घ्यायचंय त्याला. त्यानंतर त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे, तोही थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये बेसनाचं आपण केलेलं मिश्रण सारखं त्याला हलवत राहायचंय, त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. जरी त्यामध्ये गुठळ्या झाल्या तरी त्या नंतर मऊ होतील आणि मोडल्या जातील. आता मिश्रण घट्ट घट्ट होत चाललंय, त्याला सारखं हलवत राहायचंय, गॅस कमीच ठेवायचा आहे. आता एकही गुठळी राहिली नाही त्यामध्ये, एकदम मऊ झालंय मिश्रण. आता 5 ते 7 मिनिट त्यावर झाकण ठेवायचंय आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. उकड छान झाली आहे. आता आपण सुरुवातीला प्लेटला तेल लावलेले, त्या प्लेटमध्ये हे सर्व उकड आपण काढून घेऊया. ही उकड गरम असतानाच चमच्याला पाणी किंवा तेलाचा हात लावायचा आहे किंवा उलथण्याने पण याला पसरून घ्यायचं आहे. उकड व्यवस्थित एकसारखी सगळीकडून पसरून घ्यायची आणि 10 ते 15 मिनिट थंड करून घ्यायची आहे, म्हणजे वड्या व्यवस्थित पडतील. त्यावर मग आता मी किसलेलं खोबरं टाकलंय, थोडंसं तीळ आणि कोथिंबीर टाकली आहे आणि त्यानंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. तुम्ही चौकोनी वड्या करू शकता किंवा डायमंड शेप पण करू शकता. मी इथे डायमंड शेप केलेला आहे. डायमंड शेप दिसायला छान दिसतो, वड्या छान दिसतात. कट करून झाल्यावर वड्या ह्याच्या साहाय्याने काढायच्या, म्हणजे तुटणार नाहीत. वड्या एकदम व्यवस्थित झाल्यात, ताटाला अजिबात चिकटलेल्या नाहीत. पाहू शकता तुम्ही किती लुसलुशीत झाल्यात ह्या वड्या, एकदम मऊ, तोंडात टाकताच विरघळतील अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी.